श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे स्वामी भक्तांनो आपल्या श्री स्वामी समर्थ भक्त या यूट्यूब चॅनलमध्ये. हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. स्वामी भक्तांनो, स्वामींनी दाखवलेला अद्भुत चमत्कार या कथेतून आपण ऐकणार आहोत. चला मग व्हिडिओला उशीर न लावता सुरुवात करूया. स्वामींचे उग्र रूप फार क्वचितच प्रकट होत असे. आपल्या सख्या भावाबरोबर संबंध ठेवणाऱ्या, अनैतिक कृत्यात रममाण होऊन पतीस फसवणाऱ्या त्या पुण्याच्या स्त्रीला दर्शनाला आलेली पाहून स्वामींनी आपले नृसिंह अवतारले होते, रूप प्रकट केले होते. दयाघन स्वामींनी तिचे भस्म केले नाही इतके स्वामींना त्या लंपट स्त्रीच्या पतीची करुणा वाटली आणि मुख्य म्हणजे तो स्वामींना भक्त होता, म्हणूनच ती स्त्री वाचली होती. स्वामींची नृसिंह रूप पाहून ती स्त्री आणि तिचा सक्का भाऊ तरी लटालटा कापत होते, तरी तिचा पती स्वामींपुढे हात जोडून शांत उभा होता. ते तिघे तिथून निघून गेल्यावर एक दलित समाजातला स्वामी भक्त अभंग म्हणत आला. स्वामींनी उग्र रूप धारण केले आहे हे त्याच्या गावीसुद्धा नव्हते. त्या वारकऱ्याने स्वामींवर निष्प्रेम प्रेम होते. त्याच्या गळ्यातल्या सुस्वर आवाजानेच स्वामी शांत झाले होते. इतक्यात झटपट निघून गेलेला तो पुण्याचा स्वामीभक्त माघारी आला आणि स्वामीचरणांवर डोके ठेवून ढसाढसा रडू लागला. त्याची वेदना स्वामींना फळली होती. स्वामींनी त्याला उठवले तेव्हा तो म्हणू लागला, स्वामी, मी पुन्हा माझ्या नासक्या प्रपंचात माघारी जाणार नाही. मला तुमची चरणसेवा करण्याची संधी द्या आणि तुमच्या सेवेत अखंड राहीन असा मला आशीर्वाद द्या. स्वामींनी त्याच्याकडे करुणेने पाहिले आणि म्हटले, तुझी इच्छा पूर्ण होईल. तुला तुझ्या राहत्या घरातल्या नरकातून सोडवण्यासाठी तर इथपर्यंत बोलवून घेतले होते. तू आता माझ्यासोबतच आनंदाने राहा. लोक आश्चर्याने सारे काही पाहत होते. तो स्वामीभक्त स्वामींच्या सेवेत रममाण झाला. स्वामींची त्याच्यावर एवढी कृपा झाली की घडून गेलेला भूतकाळ तो पूर्णपणे विसरून गेला. त्याला नवे भक्ती आयुष्य केवळ स्वामीमुळेच लाभले होते. तर स्वामी भक्तांनो, स्वामींनी कोणी आपल्या सेवेमध्ये वाईट कर्म करत असेल तर स्वामी त्याला काय शिक्षा देतात हे तुम्ही ह्या कथेतून ऐकलं आहे. तर अशाच प्रकारच्या स्वामी लीला, स्वामी कथा, स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या श्री स्वामी समर्थ भक्त या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.